10 वर्षात एकही रुपया आला नाही आमच्या गावाला.
पीएम किसान देतात की
भेट तर नाहीच नाही. 10 वर्षात एकही रुपया आला नाही. पंकजाताईचा किंवा प्रीतमताईचा कुणाचाच रुपया नाही आला आमच्या गावाला निधी.
पैसे झाले नाही, नाराज आहे सगळं गाव.
एकही रुपया नाही आला. सगळं गाव नाराज आहे.
सारा गाव नाराज आहे आमचं त्यांच्यावर.
आमच्या गावाला कसलाच निधी आला नाही. त्यांनी म्हणावं एखादा रुपया आलाय तुमच्या गावात.
आता सध्या
नाही टेकडीवर इथे मागितली, ते म्हणले मी निवडून आलो इथे ती कसे निवडूनच येणार नाही, येईल का येईल का?
केलंय का नाही?
निवडून आल्यावर देईन म्हणली ती, निवडूनच येत नाही मग ती कशाची येते ती?
या गोरठा ठिकाणावर बीजेपी निधीच कधीच नाही, कोणताच नाही, कोणता निधी बीजेपीचा तिथं अजिबात नाही.
हो, अजिबात नाही.
पहिल्यांदा मेटे साहेबाचा आहे, नंतर तिथून पुढे सुरुवात जयदत्त अण्णाचा आहे.
हा.
काय म्हणते तब्येत ठणठणीत आहे? इलेक्शन आलंय जवळ, आता नेते येत असतील पाय पडायला.
हो, येतेत ना.
कोणाला द्यायचंय खासदार म्हणून यावेळेस?
बघू आता काय, आम्हाला अजून कुणी सांगितलं बी नाही तर काय सांगा तुम्हाला.
सांगितलंच नाही, तुमच्यापर्यंत आलंच नाही का कोण?
नाही अजून
नातवंड वगैरे सांगत असतील ना बाबा,
ते सांगण्याचं ते बघू काय.
ठरवायचं जवळची तवा. पण काय pankja munde का बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पाच राहणार आहे बघा.
बजरंग बाप्पाच.
हो.
तर बघा बाबा पण म्हणतायत बजरंग बाप्पाच. इकडे अजून बरेचसे मंडळी आहेत, परंतु बोलायला तरुण पोरं बोलत नाहीत. खरं तर हेच मतदान हे निर्णायक ठरणार आहे, तरुणांचंच मतदान निर्णायक असणार आहे यावेळेस. आपण बघूया इकडे अजून काही मंडळी बसलेले आहेत, इकडे काही सुशिक्षित वर्ग आहे, शाळा कॉलेजमध्ये पण काही पोरं बरं आहेत. तुम्हाला काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे.
कारण की आत्ता इतक्या वर्षे 5-10 वर्षे पंकजाताई आणि त्यांचेच सगळे लोक होते, पण त्यांनी शेतीविषयी त्याच्याविषयी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. आत्ता सध्या एवढा दुष्काळ चालू आहे, सगळं चालू आहे इथं.
हा
सध्या पाणी प्यायला सुद्धा नाही आपल्या एरियामध्ये इथं कोणत्याच.
हा हा हा
माझं MSc agri झालेलं आहे, पण मला वाटतं की सरकारच्या शेतीविषयक धोरण कसलंच चांगलं नाही, त्यामुळे काहीतरी बदल असावा.
बर बर
त्यामुळे नक्की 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 100% मताचं नाही सांगताय ना, आकडा भरपूर जाणार आहे, पण बजरंग बाप्पा सोनवणे 100% फिक्स.
वाटतंय बीडमधून बदल होईल यावेळेस? किती मतांनी येतील? बर, बजरंग बाप्पा सोनवणे लागतील. काय वाटतं तरुण वर्ग कोणाकडे सध्या?
तरुण वर्ग जास्त करून बजरंग बाप्पाकडेच आहे, कारण जास्त तरुण वर्ग जो आहे हा सुशिक्षित होऊन बेरोजगार झालेला आहे.
त्यामुळे बजरंग बाप्पाकडे चाललाय.
हा म्हणजे तरुण वर्गाला काय आहे, शेतकऱ्याचा तरुण वर्ग जास्त आहे, तर तो त्याला नोकरी वगैरे नाही आहे, तर हे एक बदल करायच्या ह्याने शासनाने काय केलेलं आहे, प्रायव्हेटायझेशनवर जास्त भर दिलेला आहे.
सरकारवर नाराज आहे कुठेतरी. हा, बदल होईल असं वाटतंय. बर
ह्या प्रायव्हेटायझेशनमुळं तरुण वर्ग शासनावर नाराज झालेला आहे. कुठं काही चतुर्श्रेणीचे पदं वगैरे असतील, डायरेक्ट कंपन्याला ते पदं दिलेले आहेत.
बीडमध्ये बदलाची भूमिका या ठिकाणी बदल होईल असं वाटतंय. काही शेतकरी वर्ग आहे त्यांना पण आपण बोलणार. काय वाटतंय मामा, शेतकऱ्याच्या काय भावना आहेत?
बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पा.
कशामुळे बजरंग बाप्पा?
बरं, शेतकऱ्यासाठी तो चांगला आहे.
हा, pankja munde म्हणतात की कामं दिली भरपूर,
तेव्हा काय केलं त्यांनी 5 वर्षात, 10 वर्षात, 20 वर्षात?
ग्रामविकास मंत्री असताना पीक विमा दिलाय,
कशाचं दिला, कुठं दिलं? नुसतं नावाला काय, कुठं
रस्ता व्हायला लागला गावातून मोठा.
ते हायवे व्हायला लागला की
कुठं व्हायला लागलाय? झाला ना ते 10-15 वर्षापासून तेच चालू, तेच घाणा, तेच घाणा, तेच ते तेच कुठं आली, कुठं आली?
पुन्हा पुन्हा तेच आहे का? रेल्वे आली की बीडला? अमळनेर, अमळनेर.
अजून अजून तिकडंच घुसळली ती.
हा
जुने रुळ आणून टाकले तिथं, जुने रुळ आणून टाकलेत.
हा बर, आता काय बदल करायचा का मग काय?
बदल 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 उगाच करायचा बदल.
का बरं? विकास कामावर का काय?
काय लेकरं बाळ लागले ना गोरगरिबाच्या मरायला ताटा ताटा, त्यांचे त्यांचं भागून घेतलं.
हा, आता बदल होईल असं वाटतंय.
बदल बदल 100.
तर बघू शकताय सगळे गावकरी म्हणतात बदल करायचा आहे, यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून द्यायचंय. कुठे पळू नका, तुमच्याकडे चालले दादा. <laughs> लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे.
एकदा
तरुणांचं मत अतिशय महत्वाचं आहे. तरुणांच्या काय भूमिका आहेत नेमकं, कोणाच्या बाजूने असणार?
आमचं मत बजरंग बाप्पाला आहे. बजरंग बाप्पा शेतकऱ्याचा पुत्र आहे, विस्थापित आहे आणि सिलेंडरच्या बाबतीत महागाई झाली, GST लावलाय, GST वर पण आम्ही प्रचंड नाराज आहेत. खतावर टॅक्स आहे आणि गॅस आपला काँग्रेसच्या काळामध्ये 450 पर्यंत होता,
तो महाग झालाय.
ह्यांनी 1200 पर्यंत केला आणि आता डबल 850 वर आणला. म्हणजे ह्यांनी कपडे काढून फक्त चड्डी वापस द्यायचे धंदे भाजपवाल्यांनी केलेत.
बर,
त्याच्यामुळे आता शेतकऱ्याच्या पुत्राला आणि आमचं विस्थापिताचं नेतृत्व आहे बजरंग बाप्पा, त्याच्यामुळे आमचं मत बजरंग बाप्पाला आणि बजरंग बाप्पा 1 लाख प्लस लीडने निवडून येते असा विश्वास आहे आम्हाला.
हा निवडून येते. तर बघू शकतायत आज आपण आलो होतो डेकनमोह परिसरामध्ये आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या, ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकरी प्रचंड नाराज दिसतोय. दुष्काळी भाग आहे, पाणी टंचाई वाढलेली आहे, पाणी नाही शेतकऱ्यांना, रस्त्याचा प्रश्न आहे, अनेक वेगवेगळ्या अडचणी आहेत शेतकऱ्यांसमोर. परंतु चालू सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष दिलेलं नाहीये. विशेष म्हणजे बीडचे जे खासदार आहेत, माजी खासदार किंवा रनिंग खासदार यांनी लक्ष दिलेलं नाही. आणि आता pankja munde लोकसभा लढवत असल्या तरी देखील त्यांचं देखील या भागावर दुर्लक्ष झालं असा आरोप गावकऱ्यांचा आहे. परंतु यावेळेस bajrang sonavne यांना आम्ही प्रचंड मतदान करू किंवा त्यांनाच निवडून देऊ अशी भूमिका या गावकऱ्याकडून आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत बीडच्या खेड्यापाड्यामध्ये हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते की चालू सरकारच्या विरोधात शेतकरी जाताना आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण म्हणजे की सरकार कुठेतरी कमी पडलंय असं आपल्याला हा हा काय काय म्हटले?
सगळे गावाच्या गावात बुक तिकडं.
बर,
तुम्ही एक रोडचा मुद्दा काढला आता.
हा
आता मला एक प्रश्न पडतो, मी जर गाडी खरेदी करायला गेलो तर मला 12 ते 14% रोड टॅक्स भरावा लागतो आणि ती गाडी रस्त्यावर आली की लगेच टोल नाका भरावा लागतो.
हा हा
म्हणजे आम्ही टॅक्स देतोय कशाचा? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आम्ही रोड टॅक्स भरतो गाडी घेताना.
हा
गाडी घेताना आम्ही लाख 1.5 लाख रुपये रोड टॅक्स देतोय आणि रस्त्यावर आले की तुम्ही टोल नाका 250 रुपयाचा फाडताय.
बर,
म्हणजे चोवीकडून आम्हाला वसुली, आम्ही नोकरी करतोय, आमचा टॅक्स घेताय, आम्ही वस्तू घेतली त्याच्यावर GST.
कुठेतरी लूट होते जनतेची, बदल करायचा आता.
खूप भयंकर लूट होते.
बाबा राम राम,
बदल बदल.
राम राम.
कुठून आले?
बरे आले येळावर.
पुढे या, थोडं पुढे या, सापडले सापडले, या पुढं.
येळावर बरे आले. आधी मध्ये नाही सापडत.
नाही नाही, असू द्या असू द्या,
मीडियावाला आपल्या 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 भावना
हा नाही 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 देत नाही.
धरू नका, बाबा धरू नका, असंच बोला, काय बोलायचं ते बोला.
हा काय नाही, आता हे बदल करायचं कव्हर तुम्हाला राजे द्यायचे, बदलू की आता ह्याला करू की बदल कशात काय करायचे 2000?
हा कमून करायचा बदल? 2000 येतात की
आज आमचेच देऊ तुम्हाला 2000 माघारी.
तुम्ही देताय, पगार येतोय.
हा मग काय करायचं आता? त्याच्यात ते देऊन कशाचे पगार करायचं काय? काही नाही.
बदल.
आमचंच आम्हाला ती काय ते बघू ना आता काय काय होतं.
बरं, एवढी वेळेस पंकजा संधी द्यायची की नाही?
सगळ्या गावाचं म्हणणं ते सगळं करणारच आहे.
सगळे गाव तर बजरंग बाप्पाचं नाव घ्यायला लागले.
गावाच्या नाही की कोणी नाहीच घेत.
हा, आपल्या आपल्याच्या मनाने.
आपल्या आपल्या जे धोरणाला लागतं, आपल्या आपल्या मनाने काय करायचं ते करताय ना माणूस.
बरं, एकंदरीत काय शेतकरी खुश आहे का नाराज आहे?
नाराज आहे सगळा शेतकरी, नाराज आहे.
नाराज आहे, सरकारच्या विरोधात आहे.
हो, पुरा सरकारच्या विरोधात आहे.
मग काय मोदींना परवा पुन्हा आणायचंय का नको? मग
ते आता या ते सांगता येत नाही, पुढचं काय सांगायचं?
पुढचं सांगता येत नाही.
पुढचं सांगता येत नाही, पुढचं काय सांगायचं?
आता जवळ आलाय 13 तारखेला,
ते जवळ नाही, 15 तारखेला काय होईना, पण आज नाही सांगू शकत. तर उद्या कळत द्यायला काय व्हायचं.
डायरेक्ट पेटीत दाखवायचं.
बस बदल व्हावं एवढं करायचं.
काय तुतारी वाजवायची का कमळ?
हा, ते काय आहे ते उद्या सांगायचं.
तुतारी वाजवायची का कमळ? हा, बदल पाहिजे बाबाला, बदल पाहिजे बाबाला, बदल पाहिजे 100%.
बदल बदल हो.
बघूया. तर हे आहेत गावकऱ्यांच्या, गावखेड्यातल्या शेतकऱ्यांच्या भावना. काय वाटतं, कोणाची हवा आहे?
बजरंग बाप्पाची हवा आहे इकडं आणि बजरंग बाप्पाशिवाय दुसरं कोणी येऊ शकत नाही निवडून ह्या इलेक्शन मध्ये.
हा हा
आणि इथं उभावी नाही, इकडे बुतीवर राहायला माणूस उभा नाही ह्या गावात.
हा का, सगळं बजरंग बाप्पा.
हा, टोटल बजरंग बाप्पा सर.
किती मतदान आहे गावचं? मतदान किती?
2000.
2000.
हा,
2000 पैकी किती होईल बजरंग बाप्पाला?
2500 आहे, पण 2000 बाप्पाला फिक्स मतदान.
2500 मतदान आहे. 2500 पैकी.
हो.
तर बघू शकताय जवळपास 80, 85, 90% मतदान हे बजरंग बाप्पाच्या बाजूने जाताना आपल्याला पाहायला मिळतं. 2000 2500 लोकसंख्येचं गाव आहे, 2000 बजरंग बाप्पाला जाईल असं म्हणतायत. तर यावरूनच आपल्याला सगळ्या बीडचं चित्र लक्षात येतं की नेमकं हवा कोणाची, नेमकं तुमच्या मनात काय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि यावेळेस बीडचा खासदार कोण असेल हे पण आम्हाला कळवा.
नमस्कार.
काय चाललंय शेतकऱ्याचं,
शेतकऱ्याचं सगळी कुपटी लागायला लागली.
कसं काय?
कसं काय शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही.
हा
हं? खताचे भाव किती झाले, औषधाचे भाव किती झाले, बियाण्याचे भाव किती झाले, आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव का नाही?
हा हा बर. पण ते 2000 येतात की मोदी, 2000 येतात की?
हा, एक मिनिट.
हा
किसान समृद्धी योजनेमध्ये 2000 देतात.
हा,
शेतकऱ्याकडून किती वसूल करतात? 10,000 वसूल करतात.
सव्वा दोन देतात.
तवा 2 देतात.
नाराज आहे शेतकरी?
नाराज येत नाही तर कसे तर.
मग परत एकदा द्यायची की नाही संधी?
कांद्याला भाव काय दिला?
पंकजा संधी आहे की नाही परत एकदा?
अजिबात नाही.
मग
तुम्ही 41 41 उमेदवार उभा केलेत, त्याच्यामध्ये डिवाइड होऊ शकतं.
हा हा बर
ही कुठली पद्धत आहे? तुम्ही बीजेपी वाल्यांनी पैसे देऊन ते उभा केले माणसं.
हा,
हा
तर काय वाटतं कोण होईल खासदार यावेळेस बीडचा?
हा, बजरंगच होणार आहे.
बीडचा खासदार होईल वाटतंय?
अजय गजानन ग जय बजरंग.
अहो पण सगळे नेते पंकजाताई सोबत आहेत.
नेते असले तरी ते पळून जातील.
हा, कसं काय?
हा, ते निश्चित तेच करतील. कार्यकर्ते त्यांच्या मागे नाराज नाहीत.
आता पंकजाताई म्हणतात bajrang sonavne सोबत कोण आहे नेमका? ताकदच नाही.
कोण आहे हे लोक बोलतात, हे लोक आहेत, जनता आहे, जनता पुढे त्यांच्याकडे.
लोक जनता आहे सोबत.
10 वर्षात एक रुपया बी निधी आला नाही.
माझे आमदार, आजी आमदार एक आहे फक्त. आजी आमदार हे नाही, एक बी नाही.
हा हा,
हे
सगळे सगळे नेते एक झाले तरी जनता विरोधात आहे.
हा जनता विरोधात आहे.
जनता.
आमच्या गावाला एकही रुपया आला नाही.
हा,
10 वर्षात एकही रुपया आला नाही आमच्या गावाला.
पीएम किसान येतात की
भेट तर नाहीच नाही. 10 वर्षात एकही रुपया आला नाही पंकजाताईचा किंवा प्रीतमताईचा कोणाचाच रुपया नाही आला आमच्या गावाला निधी.
पैसे झाले नाही, नाराज आहे सगळं गाव.
एकही रुपया नाही आला. सगळं गाव नाराज आहे.
सारा गाव नाराज आहे आमचं त्यांच्यावर.
आमच्या गावाला कसलाच निधी आला नाही. त्यांनी म्हणावं एखादा रुपया आला तुमच्या गावात.
आता सध्या एक मिनिट,
नाही नाही, विद्ये टेकडीवर इदी मागितली, ते म्हणले मी निवडून आलो इदी देईन.
गेले का नाही?
कसे निवडूनच येणार नाही, येईन का वा? येईन का हो? निवडून आल्यावर देईन म्हणली ती, निवडूनच येत नाही मग ती कशी देईन ती?
ह्या गोरठा टेकडं बीजेपी निधीच कधीच नाही, कोणताच नाही, कोणता निधी बीजेपीचा तिथं
हो, कधी
निधीच नाही.
आणि अजिबात नाही. पहिल्यांदा मेटे साहेबाचा आहे, नंतर तिथून पुढे सुरवाचा जयदत्त अण्णाचा आहे, ह्याचा ठोंबरे ते उषाताई धरण्याचा आहे,
अजिबात नाही ती. हा हो,
हा हा बर, सगळे सगळं विरोधात जाणार आहे मतदान पंकजाताईच्या.
हा त्यांचा आहे
सगळे विरुद्ध. हो.
100%.
ते गावाच्या बाहेर तिकडे एक सुद्धा पुऱ्या गावात हे खेडेपाडे चट.
ते फक्त तुमच्या गावातच का सगळीकडे?
हे नाळवडी सर्कल आहे ना, नाळवडी सर्कल लॉस आहे तुम्हाला.
हो, नाळवण नाळवण,
सगळं लॉस आहे नाळवंडीचं,
हा.
हो नाळवण सर पुरं बापाच्या बा.
सगळं बाप्पाच्या मागं.